गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बोफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं. शुक्लां ब्रह्मविचारसार परमामाध्यां जगद्व्यापिनीं विना पुस्तकधारिणी मद्भयन्दां दण्डान्धकारापहां हस्ते स्मालिकं विदरते पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलचलं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधार गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगर्विधानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथनं समचरण सरोज सांद्र नीलाबुधाभं जगननिहित पाणि मंडना मंडनानां तरुण तुलसी मालां कंजरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
जय हो.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा.
क्या बात है, जय हो. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांची आम त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. रणे कृष्ण बिभत्स संवाद भूतो ऋगितार्थ बोधाय ज्ञानेश्वरी वे कृती निर्मिती येन च प्राकृतत्वक्त्वां समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरां करुणा करा दयाळां तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरे. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारे बरणव रघुवर बिमल जसु जोदायक फलचारे. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देव मोहि, हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
जय हनुमान ज्ञान गुण सागर,
जय कपीस तिहु लोक उजागर, तुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
रामदूत
महावीर विक्रम बजरंगे, कुमत निवार सुमत के संगे. कंचन बरन विराज सुवेश,
कानन कुंडल कुंचित केसा,
कानन कुंडल कुंचित
केसा, कानन कुंडल कुंचित केसा.
मंगल भवन अमंगल हारे, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारे.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
होई है सोई जो राम रचि राखा, को करे तरक बड़ा वही साका.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. गोकुळच्या सुखाम अंत पार नाही लेका. बाळ कृष्णानंदा घरी आनंदला नर नारी. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा असून या अभंगातील प्रतिपाद्य विषय असा आहे, तुकोबाराय या गवळण प्रकरणातील काल्याच्या प्रसंगावरील अभंगामध्ये भगवान कृष्ण परमात्मा ज्या गोकुळामध्ये जन्माला आले आहेत ना, त्या गोकुळवासियांचं वर्णन या अभंगाच्या माध्यमातून करतात की त्या गोकुळामध्ये भगवंत जन्माला आल्यानंतर काय आनंद झाला, काय सुख झालं, असं सुख असं आनंद मात्र गगनात मावेना असं त्यांना आनंद झालेला आहे. त्याचं कारण काय असेल तर बाळ कृष्णानंदा घरी आनंदल्या नरनारी. मग त्या आनंदाच्या भरामध्ये त्यांनी काय केलं हो? गुडिया तोरणे करते कथा गाती गाणे. आनंदामध्ये गाणे गात होते. गुडिया तोरणे सुद्धा त्यांनी बांधले होते. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे असं त्या भगवंताचं वर्णन करता. मग या ठिकाणी गोकुळ, गोकुळीच्या सुखा म्हणजे गोकुळ म्हणजे काय आहे?
सुख म्हणजे काय आहे, कृष्ण म्हणजे काय आहे, त्यांनी बासुरी वाजवली म्हणजे ती नेमकी बासुरी म्हणजे कोणती आहे, कशा प्रकारे गुढ्या उभारल्या, त्या गुढ्या कोणत्या आहे, तोरणे कोणते बांधले आहेत आणि कृष्ण परमात्मा घरी जन्माला आले ते नंद बाबा किंबहुना ते कृष्ण म्हणजे काय आहे, इति या सर्वाचं चिंतन करणारा असा अभंग तुम्हा मायबापांच्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हे मंगलरूप आहे, जरा मृत्यू रहित आहे, स्वयंप्रकाशी आहे, प्रबल अशा पापांचा नाशक आहे, जो भक्त कल्पद्रुपम आहे, पंचविषयांना शांत करणार आहे, ज्यांच्यात सर्व विश्व सामावलेले आहे ते भगवान शिवजी, ते भगवान परमात्मा ईश्वर ज्यांना भगवान म्हणतात. हे ज्ञानवंता, आता घोर असा कलियुग प्राप्त झाला आहे, पुण्यहीन प्रजा जन्माला येत आहे, दुराचार वाढत आहे, सदाचार लोप पावत आहे, परनिंदा परनारी परद्रव्याची अभिलाषा वाढत आहे, अहिंसेने पळ काढला आहे, आई बापांचा अनादर होत आहे, देवी देवतांबद्दलचे प्रेम आटत आहे व हा समाज ज्यांच्याकडून भक्ती ज्ञान वैराग्य यांच्या प्राप्ती करण्याकरिता किंबहुना या समाजाचं मार्गदर्शन करण्याकरिता जे लोक रात्रंदिवस भक्ती ज्ञान धर्म प्रचार करतात, रात्रंदिवस जे लोक फिरतात, त्यांच्याही फक्त पैसा, प्रतिष्ठा आणि प्रगती यांच्यासाठी अशा लोकांना, समाजाला किंबहुना सर्व जगाला मार्गदर्शन करण्याकरिता संतांनी संत मालिकेमध्ये अनंत अशी अभंग रचना केलेली आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
अतीत नामरूपरहित गंधहीन, वाढतही नव्हते, रासही पावत नव्हते, ना स्थूल ना सूक्ष्म ना अंत ना मध्य, मग होते तरी कसे, तर अनंत परमानंदमय अनंत गुणसक्तये असे परमात्मा सर्व गुणाचे निधान श्री विठ्ठल स्वरूपा ब्रह्मचित्कला त्याच परमात्म्याने निर्गुण निराकार परमात्म्याने सगुण रूप धारण केलं आणि मग तीच मूर्ती मूर्ती बनली. मू मूर्ती म्हणजे सर्वांचं त्या ठिकाणी आगमन होत असतं. असे विठ्ठल स्वरूपा ब्रह्मचित्कला आदिशक्ती मूळ स्वरूपा आदिशक्ती मुक्ताबाई, आणि म्हणून ते विठ्ठल स्वरूप आहे. याकरिता काकड्यामध्ये हरिपाठामध्ये वर्णन केल्या जातं. अये गये ग विठाबाई माझे पंढरीचे आहे, ए ग ए ग
विठाबाई माझे पंढरीचे आये
आ माझे पंढरीचे आहे, माझे पंढरीचे आहे, भीमाने
चंद्रभागा भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणी त्या गंगा.
मूळ स्वरूपा मुक्ताबाई यांचं स्वरूप म्हणजे विठ्ठल भगवंताचं ते स्वरूप आहे. आणि त्या आदिशक्ती मुक्ताबाईच्या पवित्र अशा परिसरामध्ये वास्तव्य करणारे आपण मायबाप आहात, आपण परम भाग्यवान आहात. कारण संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी पुण्यभूमी आहे त्या पुण्यभूमीमध्ये जन्म घेणारे, ज्यांनी जन्म घेतला आहे ते सर्व धन्य आहे, धन्य आहे. कारण ती भूमी आदिशक्ती मुक्ताबाईच्या पदस्पर्शाने पावन, सुगंधित, लकलकीत.
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो आलो.
ओ धन्य आम्ही जन्म आलो,
जय
धन्य आम्ही जन्म आलो,
धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो आलो.
धन्य आम्ही जन्म आलो, धन्य आम्ही जन्म आलो.
दास विठो बाचे झालो, दास विठोबाचे, दास विठोबाचे झालो, दास विठो बाचे झालो, बाचे झालो. धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्म आ
दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो झालो, धन्य आम्ही जन्म आलो, धन्य आम्ही जन्म आलो.
मोक्ष कळला पाहिजे, नियोजन कळले पाहिजे, आयोजन कळले पाहिजे. षडलिंगाच्या अधिकाराची वाणी ज्याला ज्याला कळते त्याला अभंगाच्या सूत्रवत चिंतनामध्ये प्रवेश करता येतो. बुद्धीचा मंदपणा जातो, चपलत्व निर्माण होते, त्रिवृत्ती तदाकार होते. खादलेचे खावे वाटे या वृत्तीवरती अवरुद्ध होऊन संतांच्या संगतीमध्ये बसते, परमात्म्याचं नामचिंतन करते. आणि ज्या वेळेस परमात्म्याचं नामचिंतन केलं, संतांची संगती झाली की मग तो जीवात्मा म्हणतो धन्याम्ही जन्मालो.
दास विठोबाचे झालो. एक तर पवित्र भूमीमध्ये जन्म झाला आणि दुसरं संताची संगती, भगवंताचं नामचिंतन. म्हणून प्रत्येकाला या ठिकाणी अवस्थांतर व्हावसे वाटते. अवस्थांतरता व्हावं असं वाट प्रत्येकाला तसंच आहे. साधारणतः गरीबाला श्रीमंत व्हावं वाटतं, श्रीमंताला धनवंत, धनवंताला कुबेर व्हावेसे वाटतं, कुमारिकाला सौभाग्यवती, सौभाग्यवतीला पुत्रवती व्हावेसे वाटतं. परमार्थामध्ये सुद्धा तीच भूमिका आहे, व्यवहारामध्ये तीच भूमिका आहे. सामान्य सदस्याला उपसरपंच, उपसरपंचाला सरपंच व्हावं वाटतं, सरपंचाला आमदार, आमदाराला खासदार, खासदाराला कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट मंत्रीला उपमंत्री, उपमंत्र्याला मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याला पंतप्रधान, पंतप्रधानाला राष्ट्रपती व्हावेसे वाटतात. परमार्थामध्ये तीच भूमिका आहे. सामान्य माणसाला माळकरी, माळकऱ्याला वारकरी, वारकऱ्याला टाळकरी, टाळकऱ्याला गायक, गायकाला वादक, वादकाला प्रवचनकार, प्रवचनकाराला कीर्तनकार, कीर्तनकाराला भागवतकार, भागवतकाराला रामचार्य, रामायणाचार्य, रामायणाचार्य शिवमहापुराण कथाकार, मग महंत, महामंडलेश्वर, आचार्य, आहे की नाही, जगद्गुरु, शंकराचार्य व्हावेसे वाटते. पण ही खरी अवस्थांतरता नाही, तर आत्म्याचा जीव आणि त्या ठिकाणी परमात्मामध्ये विलीन झाला ती खरी अवस्थांतरता आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अशा या आदिशक्ती मुक्ताबाई जागृत हनुमान मंदिर आणि भगवान भोलेनाथांच्या पवित्र अशा सा-, सानिध्यमध्ये प्रांगणामध्ये सर्वांच्या सहकार्याने चालत असलेला हा अखंड हरिणाम सप्ताह बालगोपाल मित्र मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र मंडळी, वयोवृद्ध यांच्या मार्गदर्शनाने परिसरातील वारकरी भजनी कीर्तनकार महाराज मंडळी या सर्वांच्या नियोजनाने संयोजनाने चालत असलेला हा अखंड हरिणाम सप्ताह. त्या सप्ताहामध्ये श्रीमद भागवत कथा, कुणाचं भागवत होतं? हो का, वा क्या बात आहे, म्हणजे नाव घ्यावं लागेल नाही की नाही. मग यांच्या श्रीमद भागवत कथाच्या निमित्ताने आजचा शेवटचा दिवस म्हणजे आज पगाराचा दिवस आहे की नाही. दक्षिणाम समर्पयामे, पण आताच नाही बरं, दिंडी झाल्यावर संध्याकाळची, हा आताच नाही, दिंडी झाल्यावर आहे ते आत आहे की नाही. संतोष महाराज आताच जर दक्षिणाम समर्पयामी म्हटलं की मग तुमची बी दिंडी तुमचं तुम्ही समर्पयामे आहे की नाही, आहे का? हा. म्हणून अशा प्रकारे हा सुंदर नियोजन आहे काल्याचं कीर्तन. सुंदर प्रकारे या ठिकाणी विद्वान महाराज मंडळी सुद्धा उपस्थित आहे, गायनाचार्य, वादनाचार्य. तुमच्या पुढे मी काय बोलावं, पण गोस्वामी तुलसीदासजी सुंदर अशी चौपाई वर्णन करतात. जो बालक तो तरी कह बाता, जसं बालक बोबडे बोल बोलतं, आई वडिलांना अतिशय आनंद वाटतो, अगदी त्याचप्रमाणे माझेही बोबडे बोल आपण एक दीड तास ग्रहण करावे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
अंत पार नाही लेखा. गोकुळामध्ये भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आले. आता प्रथमतः गोकुळ शब्द वापरला आहे मुद्द्यात. ते गोकुळ म्हणजे काय? गो नाम इंद्रिय, कुळ म्हणजे घर. या हृदयरूपी घरामध्ये बासुरी वाजवता आले पाहिजे. कशाची बासुरी? तर नाम चिंतनाची बासुरी वाजवता आली पाहिजे. कोणी कोणी वाजवली? पवनपुत्र हनुमंतरायाने वाजवली आहे. हं. कोणी वाजवली? भगवान शिवजी यांनी सुद्धा ती बासुरी वाजवली. रात्रंदिवस भगवान श्री शिवजी नामाचे चिंतन करीत बसतात. म्हणून सुंदर असा श्लोक आलेला आहे अर्थशास्त्रामध्ये. अतो वांचते वाहनम गणपते राकम शुदार्थपणे तम चम क्रोचपते गिरिजास्योपे नागाननम गौरी जनम सुता कलानातम कपालो नलो निर्विन्नास पपौ कुटुंब कलह दोषोपे हलाहलम. भगवान शिवजी यांनी विष प्राशन केलं. आता ते विष प्राशन करण्याची शक्ती कुठून आली? तीच म्हणजे भगवंताच्या नामाची बासुरी वाजवली, म्हणून भगवंतामध्ये विष प्राशन करण्याची शक्ती आली. हलाहल जहर ज्यांना विष म्हणतो. आता विष म्हणजे काय आहे हे सुद्धा समजून घेण्याची नेमकं कारण. विष म्हणजे काय, जहर म्हणजे काय? तर व्यावहारिक जहर वेगळं, प्रापंचिक जहर वेगळं. प्रपंचामध्ये सर्वांची असमानता असणे हे सुद्धा जहरच आहे. भगवान श्री शिवजी यांनी जहर पचवले, पण त्यांच्या परिच त्यांच्या परिवारामध्ये विषमता किती आहे हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षामध्ये येणार आहे. सुंदर चिंतन मानलं आहे. किती विषमता आहे सांगा तुम्ही. भगवान श्री भोलेनाथांचं वाहन काय आहे? काय वाहन आहे? नंदी आहे. आणि माता जगदंबा भवानीचं वाहन काय आहे? सिंह आहे, वाघ आहे. आता त्या वाघापुढं जर बैल आला किंवा नंदी आला तर तो वाघ काय म्हणेल हो? घालेन लोटांगण वंदिन चरण, असं म्हणेल का? असं बिलकुल म्हणणार नाही. तो तर काय म्हणेल त्या नंदीला? तो म्हणेल वदने कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे. सहज होणार ते आता आपण बाराच्या नंतर आहे की नाही? तो वाघ म्हणेल त्या बैलाला, त्या नंदीला असंच म्हणेन की बस आता एका घासात. किती विरोधाभास आहे. पण या ठिकाणी एका घरामध्ये राहता नंदी हे कुणाचं वाहन? पतिदेवाचं. आणि वाघ पत्नीचं वाहन आहे. एका घरामध्ये राहतात. चला पुढे, किती विषमता यांच्या घरामध्ये आहे. लहान पोराचं वाहन काय आहे?
उंदीर आहे. काय आहे? उंदीर. मोठ्या पोराचं वाहन मोर. मोराचं आणि उंदराचं कधी जमत नाही, अजिबात जमत नाही. भविष्य महापुराणामध्ये त्या ठिकाणी जर आपण वर्ग पाहिले तर स्वकीय वर्गापासून पंचम वर्गापर्यंत त्यांचं एकमेकाचं अजिबात पटत नाही. आणि व्यव लग्न करीत असताना स्वकीय वर्गापासून पंचम वर्ग पाहावा, समान असेल, जमत असेल तर करावं, अन्यथा नाही, ते टिकत नाही. म्हणून काय आहे? मोर आहे, उंदीर आहे. मोराचं उंदराचं जमत नाही, तरी सुद्धा एका घरामध्ये आहे. चला, पिताश्रीच्या गळ्यामध्ये काय आहे? सर्प आहे. मोठ्या पोराचं वाहन कार्तिकेयचं मोर. सर्पाचं आणि मोराचं जमतं का? अजिबात जमत नाही, तरी सुद्धा या ठिकाणी एका ताटामध्ये नाश्ता करतात. ज्या घरामध्ये दोन बाया आहे म्हणजे दोन पत्न्या आहे, हा, ज्या पुरुषा दोन नारी, काय म्हणतात महाराज? ज्या घरामध्ये दोन पत्न्या असेल त्या ठिकाणी जमत नाही. सवती समती तर जमतं का? पण या ठिकाणी सवती सवती कशा जमवून घेता? मग कोण दोन पत्न्या आहे भोलेनाथांच्या? एक पत्नी आहे माता सती आणि दुसरी स्त्रीलिंगी आहे, ज्यांच्या डोंग्यातून डोक्यातून पाणी वाहत आहे. डोक्यातून काय आहे? गंगा. गंगा काय आहे? स्त्रीलिंगी आहे. म्हणजे कोण आहे? स्त्री आहे. म्हणजे ती कोण आहे? भगवंताची पत्नी आहे. म्हणून या ठिकाणी तरी सवती असून सुद्धा एकत्र जमवून घेतात. मग सांगा, असं विषमतेचं जहर ज्यांनी पचवलं मग त्यांना हे हलाहल व्यावहारिक जहर पचवणे काही अवघड आहे का? आणि हे प्रापंचिक सांसारिक विषमतेचं जहर जो पचवतो म्हणजेच पत्नी शिवसेना आहे की नाही, पोरग बीजेपी आणि म्हातारा काँग्रेस आहे की नाही, हे हे जे विषमतेचे जहर जो पचवतो तो खरा भोलेनाथ आहे. हा, म्हणून सांगायचं तात्पर्य की त्यांनी कशाच्या जोरावरती हे विषमता पचवली तर त्यांनी भगवंताच्या नामाची बासुरी वाजवली. दुसरं एक उदाहरण, यांच्याच घरामध्ये भाग्य कसं असतं, नशीब कसं असतं पहा. माता यश धराधरेंद्र दुहिता तातो महेशस्तथा भ्राता कुलांतक पितृसखा देवोदनानां पती ख्याता विदारणे कुलपते सेनाग्रग षण्मुख स्तत्तुर्दैव बलेन कुत्र घटते नाद्यापि पाणी ग्रहाण. ज्याची माता पर्वतराज कन्या आहे, पर्वतराजाची कन्या आहे, हिमवंताची कन्या आहे. हिमवंत कोण आहे? श्रीमंत आहे, रत्नांची खाण हिमवंत आहे. ज्यांची माता हिमवंताची कन्या आहे, ज्यांचे पिता देवादिदेव महादेव आहे, ज्यांचे बंधू विघ्नहर्ता श्री गणेशजी भगवान आहे, जो स्वतः महिषासुराचा त्यांनी वध केला म्हणजे कार्तिकेय स्वामी गणाचे अध्यक्ष कार्तिकेय स्वामी आहे. परंतु सांगा कोणत्या घटकेमध्ये त्यांचा जन्म झाला, कोणत्या नक्षत्रावरती त्यांचा जन्म झाला, आतापर्यंत त्या कार्तिक स्वामीचं लग्न झालं.
नाही. नाद्यापि पाणी ग्रहा. मग हे काय आहे? हे भाग्य आहे. स्वयं महेश ससुरो नगेश तथा धनेशस्तनयो गणेश. स्वतः महेश आहे, देवाची देव महादेव, तरी सुद्धा हातामध्ये खापर घेऊन भिक्षा मागली की नाही? महादेवजी काय करतात? हातामध्ये खापर घेऊन भिक्षा मागतात. मग त्यांना भिक्षा मागवणारा कोण आहे? तर त्यालाच तर म्हणता ईश्वर आहे की नाही? म्हणून माऊली ज्ञानोबाराय वर्णन करता, भाग्याचे नि भडसे उद्योगाचे निमिषे संपत्ती पैसे गररिगे. आपलं जर भाग्य जागृत झालं ना तर आपल्याला संपत्तीकडे पळण्याची गरज नाही, उलट ती लक्ष्मी माता आपला शोध घेऊन घरी येण्याचा प्रयत्न करेल. हे म्हणजे भाग्य आहे. म्हणून भाग्यामध्ये बदल होतोच. एखाद्याचं अनुचित भाग्य असेल तर त्याच्यामध्ये बदल होणार नाही का हो? बदल होतो त्याच्यामध्ये. पण काय करावं लागेल त्याच्यामध्ये? त्याच्यासाठी बदल होण्यासाठी, प्रारब्धामध्ये प्रारब्धाचा दोष निवृत्त होण्यासाठी काय करावं लागेल? तर नाथ महाराज हरिपाठामध्ये सुंदर चिंतन करतात. हरी कृपे त्याचा नाश झाला, आ हरी कृपे त्याचा नाश झाला.
नाच हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
भोग
हरी कृपे.
हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी
हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी कृपे त्याचा नाश झाला.
झाला, नाश झाला.